बातमी जतमधून. जत तालुक्यातून एक ब्रेकिंग बातमी. उटगीत धाडसी दरोडा, सोने चांदी व रोख रक्कम लुटून नेली. अज्ञात दहा ते बारा चोरट्यांचे कृत्य. उटगी तालुका जत येथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या मुल्ला वस्ती या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवित या ठिकाणी चोरी केलेले. दहा तोळे सोने, तीन लाख रुपये, अर्धा किलो चांदी, अंगावरील सर्व दागिने या अज्ञात चोरट्यांनी काढून नेलेले आहेत. हा मोठा दरोडा उटगी येथे अज्ञात चोरट्यांनी टाकलेला आहे. अकबर मुल्ला यांच्या घराला अज्ञात चोरट्यांनी टार्गेट करीत या ठिकाणी दरोडा टाकलेला आहे आणि घरातील पाच ते दहा लाख रुपयेपर्यंत या ठिकाणी मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. रविवारी रात्री एक ते दोनच्या दरम्यान या अज्ञात दहा ते बारा चोरटे या घराला टार्गेट करीत घरात आले आणि घरात घुसून या ठिकाणी घरातील दहा तोळे सोने, तीन लाख रुपये, अर्धा किलो चांदी आणि महिला आणि मुलांच्या अंगावरील सोन्याचे चांदीचे दागिने या चोरट्यांनी काढून नेले आहेत. आणि या चोरट्यांना साहेबलाल मुल्ला यांनी विरोध केला असता त्याच्या पायावर चाकूने वार करून या ठिकाणी मारहाण करून पाय मोडलेला आहे. साहेबलाल मुल्ला यांच्यावर जतमध्ये उपचार सुरू आहे. त्यामुळे उटगी येथे या दरोडा घटनेने मात्र परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे जात आहे. त्यामुळे उमदी पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य घेत रात्रीचे पेट्रोलिंग वाढवावे आणि अशा अज्ञात चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. मात्र उटगी येथे घडलेल्या या दरोडा प्रकरणानंतर लोकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.